CET 2024चा सिलेबस लक्षात घ्या मित्रांनो. याच्यामध्ये first year of Bachelor of Engineering and Technology, planning, pharmacy courses, ठीक आहे, आणि first year of Master of Engineering and Technology integrated plus Pharmacy D PG course, ठीक आहे. याच्यासाठी म्हणजे कसं आहे की MHT CETचे जे पेपर होणार आहेत आता, याच्यामध्ये दोन्ही आले, ठीक आहे, PCB, PCM group. तर सिलेबस याच्यामध्ये लक्षात घ्या कशा पद्धतीनं होणार आहे. तर बघा, MHT CET will consist of three question paper, MCQs, ठीक आहे. Each paper will be of 100 mark. 100 मार्काचे तीन पेपर राहतील याच्यामध्ये. तर लक्ष द्या, पेपर वन कोणता आहे? मॅथमॅटिक्स आहे, बेस्ड ऑन 12वी, ठीक आहे. XI, XII, 11वी 12वीच्या बेसवर याच्यामध्ये हे पेपर्स राहतील. त्याच्यानंतर लक्ष द्या, टोटल मार्क 100 आणि दीड घंट्याचा पेपर राहील. याच्यानंतर आहे फिजिक्स, केमिस्ट्री. फिजिक्स केमिस्ट्री मिळून 100 मार्काचा पेपर राहील मित्रांनो. याच्यानंतर बायोलॉजी आहे. तर हा जो 20 80 10 40 आहे, हा वेटेज आहे मित्रांनो, ठीक आहे. वेटेज म्हणजे कसं आहे की 11वीतले प्रश्न कोणते, 12वीतले किती प्रश्न, ठीक आहे. तर बघा, मार्क्स पर क्वेश्चन म्हणजे 2 मार्क्स, इथंही प्रत्येकासाठी 1 मार्क्स, ठीक आहे. 50 आणि हे 20 न 80 100, 100, ठीक आहे. दीड घंट्याचा पेपर. तर अशा पद्धतीनं पेपर होईल मित्रांनो. तर लक्ष द्या, याच्यामध्ये आणखी whole syllabus of standard XII of 23 and 24, physics, chemistry, biology, mathematics subject, ठीक आहे. याच्या अनुसार हा पेपर सेट करण्यात येईल. तर लक्ष द्या, बघा सिलेबस फिजिक्ससाठी motion in a plane, law of motion, gravitation, thermal properties of matter, sound, optics, electro, ठीक आहे, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी. तो मेन मेन जे टॉपिक्स आहे त्याच्यामध्ये जी यादी दिलेली आहे, ह्युमन न्यूट्रिशन आहे, बायोमॉलिक्युलर रेस्पिरेशन आणि एनर्जी ट्रान्सफर, तर ह्या सगळ्या त्याच्यामध्ये आल्या. मेन मेन जो सिलेबस राहील त्याच्यामध्ये कवर होईल. तर याचा थोडासा अभ्यास करा फक्त. काही लोक मी बघतो लास्ट इयरला, आता माझ्यासमोर फक्त बाजूची मैत्रीण आपली किंवा मित्रांना भरला फॉर्म म्हणून मी बीत दिलो, बाकी मला काहीच येत नाही. तर अरे भाऊ, थोडासा फॉर्म भरताय, 500-1000 रुपये फी आहे, तर काही तर थोडासा नाही, तर अशा पद्धतीनं गोष्ट आहे. हां, तर syllabus and marking scheme for MH, MBA, MMS, CET, ठीक आहे. याच्यामध्ये कंटेंट काय आहे? Logical reasoning, abstract, quantitative aptitude, verbal aptitude and reading comprehension, ठीक आहे. तर हा सिलेबस बघा, हा काल डिस्कस केला मी थोडासा, ठीक आहे. 150 मिनटाचा पेपर इंग्लिशसाठी. तर याच्यानंतर लक्षात घ्या, MCAसाठी सिलेबस बघा, मॅथमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स त्याच्यामध्ये पूर्ण आला, arithmetic, basic theory, trigonometry, coordinate geometry, algebra वगैरे, लॉजिकल रिजनिंग आली, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन वगैरे आला. कम्प्युटर कन्सेप्ट आपल्या चॅनलवर तर बहुत चांगल्या प्रकारे शिकवण्यात येते. जो बेसिक आहे आणि कामाचा आहे तेवढाच, ठीक आहे, कम्पेअर करू शकता नॉलेज. त्याच्यानंतर मार्किंग स्कीम बघा, वेटेज, नंबर ऑफ क्वेश्चन 30 30 20 20, marks per question 2 2, maximum mark 60 60 40 40, total mark 200. ठीक आहे, अशा पद्धतीचा हा पेपर आहे CETचा. याच्यानंतर लक्षात घ्या, मास्टर ऑफ आर्किटेक्चरसाठी लक्षात घ्या. तर आर्किटेक्चर सिमिलर काही बाबतीत हा कन्सर्न अशासोबत करते की सिव्हिल इंजिनिअरिंग, याच्यामुळे सिव्हिलचा थोडासा याच्यामध्ये बिल्डिंग टेक्नॉलॉजी आहे, पर्यावरण आहे, आर्किटेक्चर हिस्ट्री आहे, settlement design and planning, urbanisation, current architecture practice. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा सिव्हिलचा सिलेबस आहे, पर्यावरणाचा वगैरे आहे. याच्यामध्ये याचा अभ्यास करावा लागेल चांगल्या पद्धतीनं, तेव्हाच कुठं होईल काहीतरी. 100 मार्काचा हा असा पेपर राहील, 60 मिनिट. ठीक आहे, 60 मिनिटाचा वेळ आहे आणि इंग्लिशमध्येच पेपर होईल. याच्यानंतर लक्ष द्या, Hotel management, catering technology, food and beverage operation, food production, room division, English, hospital and tourism industry. याचा सविस्तर अभ्यास करावा लागेल. याच्यामध्ये PDF थोडीशी रेफर करू शकता तुम्ही इन केस जर समजला नसेल तर. बॅचलर ऑफ डिझाईनसाठी, ठीक आहे, technology related analytical and logical reasoning, general knowledge, awareness, art and design fundamentals, ते याच्याशी रिलेटेड राहील याच्यामध्ये. ठीक आहे. Part B virtualization, design thinking. तर हा एक संबंधित तुमचा जो सिलेबस आहे तो पर्टिक्युलर तुम्ही कशाची CET देता, कोणता तुमचा नॉलेज आहे त्याच्यानुसार हा राहील. ठीक आहे, तर चांगल्या पद्धतीनं अभ्यासाला लागा मित्रांनो, लवकरच ही CET होणार आहे, 1-2 महिने बाकी आहेत. ज्यांना फॉर्म भरायचे आहे भरू शकता आणि जवळचे लोक आमच्या कार्यालयात सुद्धा येऊ शकता अधिक माहितीसाठी. आणि शक्यतो जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करू शकता. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले सर्वांचे लाडके Gavakadche Guruji.